यानं मारलं माझ्या पोरीले, याच्या घरच्या लोकांना यानं घेतला माझ्या पोरीचा जीव. यानं पोरीचा थोडासा विचार नाही केला. माझी पोरगी असं करू नाही शकत. यानं घेतला माझ्या पोरीचा जीव.
amravati शहरातील मार्डी मार्गावरील जय भोले कॉलनीत रविवारी सकाळी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनी सिंगी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणून कार्यरत असलेल्या 30 वर्षीय शुभांगी निलेश तायवाडे यांनी राहत्या घरी ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. शुभांगीचे पती निलेश तायवाडे हे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सिनियर मॅनेजर पदावर कार्यरत आहेत. शुभांगी आणि निलेशचा विवाह 4 वर्षांपूर्वी झाला होता. त्यांना 2 मुलीही आहेत. सकाळी शुभांगीने घराच्या बेडरूममध्ये गळफास घेतल्याचे निदर्शनास आल्यानंतर पती निलेशने पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच गाडगेनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आला. मात्र यानंतर वातावरण आणखी चिघडले जेव्हा शुभांगीचे नागपूरस्थित आई-वडील amravati त दाखल झाले. त्यांनी थेट आपल्या मुलीचे पती, सासू, नणंद आणि भासऱ्यांवर छळाचा आणि हत्या करण्याचा गंभीर आरोप केला. शुभांगीच्या वडिलांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की लग्नानंतर काही महिन्यातच निलेशने शुभांगीचा मानसिक आणि भावनिक छळ सुरू केला होता.
मुलीचं लग्न 2021 नोव्हेंबरमध्ये झालं आणि तेव्हापासून लग्न झालं, काही दिवस चांगले राहिले. त्यानंतर तो त्रास देणं सुरू केला. कसा, ड्युटी नको करू, कधी मनाचा माई आई आहे, माई बहीण आहे, माझा परिवार आहे, माझे भाऊ आहे, यायले तुले सांभाळायला लागन, यायचं तुले करावं लागन, याच्यासाठी तुले हे करावं लागन सगळं. त्यासाठी तिला नेहमी त्रास देत होतो तिच्यासाठी. बहिणीसाठी भांडण करायचा. माई बहीण म्हणजे तुले सोडू शकतो ना, माझ्या बहिणीला माझ्या घराला नाही सोडू शकत म्हणे, माझ्या घरातून निघून जा म्हणे, तुला काही काम नाही म्हणे, तुझ्या नवरा नाही म्हणे. आता मागच्या 8 दिवसाच्या अगोदर तिला मारलं सुद्धा त्यानं.
तुमचा काय आरोप आहे काका? नेमकं फाशी त्याला तुमच्या मुलीने काय आरोप आहे तुमचा?
माझा तर आरोप आहे की त्यांना फाशी लावून दिली म्हणून तिला. माझी मुलगी अशी करू शकत नाही.
8 दिवसापूर्वी पण वाद झाला होता, तुमच्याकडे आली होती मुलगी, त्यावेळेस काय झालं, काय नेमकं त्यांनी सांगितलं?
मागं तो म्हणत हे तुमची मुलगी मला पसंत नाही आहे म्हणे, तुमची मुलगी तू घेऊन जा म्हणे, तुम्ही मला तलाक पाहिजे म्हणे. असं हो,
नेमकं काय पैशाचा आरोप ते करत होते, नेमकं काय हुंडाबळीचा काय प्रकार?
हेच कारण आहे सगळं. प्रताडित करतो तिला,
पैशाची मागणी करत होते,
पैशाची मागणी करतो कधी कधी, आणि नेहमी त्रास देतात तिला, मारहाण करते. ती ड्युटी करणारी मुलगी आहे, स्वतःच्या पायावर उभी राहणारी मुलगी आहे ती.
ती स्वतः कमावते, ती आरोग्य अधिकारी आहेत, कम्युनिटी हेल्थ ऑफिसर आहे ती.
सतत अपमान, मानसिक त्रास आणि जबरदस्तीची वागणूक दिली जात होती. याच छळाला कंटाळून शुभांगीने आत्महत्या केली. मात्र आम्हाला खात्री आहे की ही आत्महत्या नव्हे तर ही रचलेली हत्या आहे. तर शुभांगीच्या आईने थेट आरोप केला की माझ्या लेकीने फास लावला नाही तर तिला फासावर लटकवलं गेलं.
हिनं नाही उचललं. ते म्हणे मला किती त्रास झाला म्हणे मम्मी, तर मला दोन दोन मुली आहे म्हणे, हां, आणि माझ्या पोरीच्या इकडून मी राहतो म्हणे, मी माझ्या जीवाचं काही नाही करत म्हणे, माझी पोरी म्हणे. यानं मारलं ना माझ्या पोरीले, याच्या घरच्या लोकांना यानं घेतला ना माझ्या पोरीचा जीव. 2 दिवसाच्या सुट्टीवर आला, माझ्या पोरीसोबत चांगला नाही राहिला, जीव घ्यायसाठी आला हा. माझी पोरगी म्हणे मी माझ्या जीवाचं काहीच नाही करत म्हणे मम्मी, हा मला एवढा त्रास देते, घराच्या बाहेर काढायच्या मागं लागले म्हणे मला हे लोक. तिचा भासरा बांधला होता तिच्यासोबत, तिले म्हणे घराच्या बाहेर निघ म्हणे, इथं काले राहते म्हणे, तू पळून जाय म्हणे कोणाही सोबत. तो नयनसाठी वाढला. तिची सासू म्हणे म्हणे तू कोण याच्या खराब खराब शब्द देते तिले, तिच्यासोबत बोलत होता, भांडत होता. ते घर नाही म्हणे, म्हणे फक्त तुला घरचे कामं करायसाठी आणलं म्हणे, तू माझी बायको नाही आहे म्हणे, असं म्हणत होता तिले. यानं पोरीचा थोडासा विचार नाही केला. माझी पोरगी असं करूच नाही शकत. यानं घेतला माझ्या पोरीचा जीव. ते म्हणे मी किती काय झालं तरी मम्मी म्हणे मी खंबीर आहो म्हणे, मी माझ्या पोरीला घेऊन जगू शकतो म्हणे, मी नाही आपल्या जीवाचं काही नाही करत म्हणे, अशी म्हणत होती माझी मुलगी. यानं तिला मारलं.
या तक्रारीनंतर गाडगेनगर पोलिसांनी 65 वर्षीय फिर्यादी वडील राजेंद्र सहदेव तुरकाने यांच्या तक्रारीवरून निलेश तायवाडे, त्यांची सासू, नणंद आणि भासऱ्यांवर भारतीय न्यायसंहितेच्या कलम 108 अंतर्गत गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा फॉरेन्सिक रिपोर्ट, शवविच्छेदन अहवाल आणि कॉल डिटेल्स यांच्या आधारावर तपास सुरू करण्यात आला आहे.